नाशिक येथील आयुर्वेद व निसर्गोपचार क्षेत्रातील प्रख्यात चिकित्सक, रेकी प्रशिक्षक व life management coach doctor Harshal Ajit Kumar Sancheti यांची आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनच्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख या महत्त्वाच्या पदावर निवड करण्यात आली आहे. या निमित्ताने आयुर्वेद, योग व निसर्गोपचार क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर येथे एक फेब्रुवारी रोजी आयुष इंटरनॅशनल मेडिकल असोसिएशनचे महाराष्ट्र राज्यस्तरीय महाअधिवेशन पार पडले. या अधिवेशनास राज्यातील आयुर्वेद, होमिओपॅथी, योग, नॅचरोपॅथी, युनानी व ॲक्युपंक्चर क्षेत्रातील अनेक नामवंत चिकित्सक उपस्थित होते. अधिवेशनात आयुष चिकित्सेच्या प्रसार, प्रचार व संघटन विकासावर चर्चा करण्यात आली. यावेळी विविध पदांवर नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. डॉक्टर हर्षल संचेती गेली सतरा वर्षे अल्टरनेटिव्ह मेडिसिन, आयुर्वेद, निसर्गोपचार, न्यूट्रास्युटिकल्स, लाईफ कोचिंग व रेकी प्रशिक्षणाच्या माध्यमातून रुग्णसेवा करत आहे. त्यांचे संशोधनपर लेख आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रकाशित झाले आहेत. प्रेरक वक्ते व मानसशास्त्र अभ्यासक म्हणून ते अनेक कॉर्पोरेट कंपन्यांना कर्मचारी सक्षमीकरण, वर्क लाईफ बॅलन्स व व्यवसाय वृद्धीबाबत मार्गदर्शनही करतात. सामाजिक, धार्मिक कार्य तसेच गोसेवेतही त्यांचे योगदान उल्लेखनीय आहे. प्रभू परिवार ही त्यांची संस्था आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्यरत आहे. यापूर्वीही त्यांच्या कार्याचा विविध सामाजिक संस्थांकडून गौरव करण्यात आला आहे. या कार्यक्रमात संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर नितीन राजे पाटील, चेअरमन डॉक्टर सतीश कराळे, अध्यक्ष डॉक्टर बाबुराव कानडे, डॉक्टर अभिजित कवठणकर, डॉक्टर संतोष वैद्य यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. डॉक्टर हर्षल संचेती यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरांतून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. अधिक न्यूज अपडेटसाठी C Press News डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.